नमस्कार. अ, अनेक मुलांचे महाराष्ट्रभरातून फोन आले. एम पी एस सीच्या इंजिनिअरिंगचे जे एक्झाम होतात, तर दोन हजार तेवीसले महाराष्ट्र शासनानं म्हणजे एम पी एस सीनं काय केलं, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट होतात त्या विद्यार्थ्यांची राज्यसेवा परीक्षेतून प्रिलिम घेतली आणि अ, जी मेन्स परीक्षा ऑब्जेक्टिव्ह होत होती ती डिस्क्रिप्टिव्ह घेतली. आता ही परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह घेतल्याच्या नंतर आता चारशे पंच्याण्णव जागाची ही टोटल यार्ड होती महाराष्ट्रभरासाठी. आणि इथं एवढा मोठा गोंधळ झाला की या डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थ्यांना, ठीक आहे, म्हणजे आता एखादं गणित आहे ते सोडवायचं आहे. आता गणित कोणत्याही विद्यार्थ्यानं सोडवल्यानंतर त्याचं उत्तर बरोबर मेथडनं सोडवल्यावर सारखे मार्क द्यायला पाहिजे, पण अनेक प्रश्नपत्रिकामधून सारखे मार्क भेटले नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना चुकीच्या पद्धतीने पेपर मॉनिटरिंग करण्यात आल्यामुळे कमी मार्क भेटले. काही विद्यार्थ्यांनी सुरुवातीला माहिती अधिकारांतर्गत आर टी आय टाकून आपले स्वतःचे पेपर मागितले. आता सध्या आयोगानं पेपर देणंच बंद केले ह्या सगळ्या घोटाळ्या आणि भ्रष्टाचार बाहेर येत असल्यामुळे. तर आता पेपर डिस्क्रिप्टिव्ह असल्यामुळे विधानसभेत बी प्रश्न उपस्थित करण्यात आला नाही. ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रश्न विचारायला पाहिजे होता का याची काही, ठीक आहे, मॉडेल अँसर असताना आता इंजिनिअरिंगमध्ये तर ठीक आहे सगळ्या टॉपिकचे मॉडेल अँसर राहील आणि मॉडेलही नसन, पण एखाद्या प्रश्नाचं न्यूमरिकल प्रश्नाचं उत्तर जर न्यूमरिकल पद्धतीनं सोडवलं तर एका पोराले अर्धे मार्क टाकले आणि एका पोराले ठीक आहे पूर्ण मार्क टाकले. ठीक आहे, हे सर्वस्वी विद्यार्थ्यावर अन्याय आहे. आणि ही जी परीक्षा घेतली तर तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह घेतली घेतली काही प्रॉब्लेम नाही, पण इंजिनिअरिंगची एक्झाम ज्याच्यामधून ठीक आहे पी डब्ल्यू डी अनेक विद्यार्थी पी डब्ल्यू डी आणि डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटमध्ये सिलेक्ट होते, तर याच्यात फॉरेस्ट आणि मेटर ठीक आहे मेट्रोलॉजी आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या एक्झाम होतात. ठीक आहे, आणि यातून हे पोरं सिलेक्ट होते. सात हजार पोरं मेन्स दिलेले. ठीक आहे, याच्यात अन्याय झाला आहे. आणि या पोरांनी आता हायकोर्टात, मुंबई हायकोर्ट, ठीक आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद बेंचला आणि मॅट ठीक आहे मॅटला केस टाकली आहे. आता त्या केसवर तारखेवर तारीखेवर चालू आहे. ठीक आहे, सरकारचा वकील सुद्धा तिथं बाकायदा मुद्दे मांडायला तयार नाही, म्हणून ते रिझल्ट डिले होत आहे. या पोरांनी तेवीसची एक्झाम आता पंचवीस चालू आहे. ठीक आहे, मायबाप एका आशेनं वाट बघत असते का आज नाही उद्या लागन, परवा नाही लागन पोट्ट, पण हे सरकार अजिबात याच्यावर ताणच घेऊन नाही राहिलं. मला वाटते ह्या एक्झाममध्ये भ्रष्टाचार झाला आहे. ठीक आहे, जर भ्रष्टाचार झाला नसन तर सरकार ठीक आहे आर टी आय अंतर्गत पोट्याले प्रश्नपत्रिका देणं काऊन बंद केल्या?
आणि विषय हा आहे का एखादा जर मॅथमॅटिक्सचा प्रश्न सॉल्व्ह करत आहे तो, ठीक आहे, किंवा एखादा थेरम सॉल्व्ह करत आहे, ठीक आहे, इंजिनिअरिंगचा, तर त्याच्यात त्याला आउट ऑफ मार्क भेटायला पाहिजे. आणि त्याचे मार्क तुम्ही एका मुलाले, ठीक आहे, आउट ऑफ मार्क आणि एका मुलाले अर्धे मार्क किंवा एका मुलाला झिरो मार्क असे का बरं टाकले? असे अनेक विद्यार्थ्याचे मला मॅसेज आले, ठीक आहे. आणि त्याच्यात त्यानं अनेक, ठीक आहे, उत्तरपत्रिकेमध्ये गंभीर आणि मनमानी चुका आहे. काही मुलांना योग्य उत्तरं लिहूनही शून्य किंवा अत्यल्प गुण मिळाले, ठीक आहे. काही चुकीच्या उत्तरांना पूर्ण गुण देण्यात आले. समान न्यूमरिकल प्रश्नाचे उत्तर जरी पूर्णपणे एकसारखे असले तरी एकाला आउट ऑफ मार्क आणि दुसऱ्याला अर्धे मार्क. कुठल्याही मॉडेल अँसर किंवा स्केलिंग किंवा मॉडरेशन वापरले नाही. आयोगाने सुरुवातीला काही विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका दिल्या, ज्यातून सगळ्या हा घोटाळा बाहेर आला, ठीक आहे. आता I T I अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका दिल्या जात नाही, ठीक आहे. हे सर्व विद्यार्थ्यांनी मला लिहून पाठवलं. हा गोंदियाचा विद्यार्थी आहे, ठीक आहे, भुवन, ठीक आहे, भुवन नावाचा, ठीक आहे. त्याचं नाव मी इथं सांगणार नाही, कारण का हे बदमाश लोक आहे वरतं, ठीक आहे, त्याचा गेम करून टाकन. म्हणून महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी. मुख्यतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एम पी एस सीचे आयोगाचे अध्यक्ष यांनी लवकरात लवकर या प्रश्नाकडं, ठीक आहे, लक्ष वेधावं आणि याच्यातून न्याय पोरांना द्यावा. नाहीतर हे सात हजार पोट्टे घेऊन मुंबईले एम पी एस सीच्या ऑफिसवर आल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ठीक आहे. म्हणून तुम्हाला महाराष्ट्र शासनाले मी सक्त सांगत आहे का हे तुम्ही लवकरात लवकर याच्यावर निकाल काढा. त्या पोराचे काय आहे ते बाजू ऐकून घ्या आणि त्याच्यावर, ठीक आहे, त्यांना न्याय द्या, एवढीच अपेक्षा मी महाराष्ट्र शासनाकडून करतो. धन्यवाद.